केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ चिन्ह आणि पक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सुपूर्द करण्याचा निर्णय घेतला. निवडणूक आयोगाच्या या निर्णयानंतर सांगलीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी महिलांनी फुगड्यांचा फेरा धरत जल्लोष केला. शहरातील काँग्रेस भवन चौक येथे निर्णयानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येत जोरदार घोषणाबाजी केली. अजित पवार यांच्याकडे आमदारांसह कार्यकर्त्यांचं बहुमत असल्यानं हा निर्णय अपेक्षितच होता, अशी प्रतिक्रिया प्रमुख पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. राष्ट्रवादीचे बहुतांश आमदार, पदाधिकारी, कार्यकर्ते हे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे आहेत. त्यामुळे निवडणूक आयोगानं दिलेला हा निकाल अपेक्षित होता, असं मत राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांनी व्यक्त केलं. राष्ट्रवादी कुणाची आणि घड्याळ कुणाचा याचा फैसला अखेर निवडणूक आयोगानं केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार गटाला राष्ट्रवादी हा पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह मिळाले आहे.
आज निवडणूक आयोगानं अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस हीच खरी राष्ट्रवादी काँग्रेस आहे असा निकाल दिलेला आहे. न्यायालयानं सर्व प्रकरणं गेले पाच सहा वेळा सुनावण्या झाल्या, त्या सुनावण्यामध्ये त्यांच्या असं लक्षात आलं की राष्ट्रवादीचे बहुतांश नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आम जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या बरोबर आहे आणि ते सगळ्या सुनावण्या होऊन कागदपत्र तपासून योग्य ते निर्णय निवडणूक आयोगानं घेतलेला आहे. या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं इथं जल्लोष करण्यात आला. आमच्या सगळ्या भगिनी, आमचे सगळे युवक, आमचे सगळे फादर बॉडीचे पदाधिकारी या सर्वांना खूप आनंद झालेला आहे आणि त्या आनंदासाठी सर्वांना पेढे भरून, फटाके वाजवून या ठिकाणी घोषणा देऊन यांनी आनंद व्यक्त केलेला आहे. निश्चितपणे पुढच्या काळामध्ये अजितदादा या महाराष्ट्राचे नेते हे महाराष्ट्र देशामध्ये अग्रेसर आहेच, पण आणखी पुढे नेल्याशिवाय राहणार नाहीत. एक कर्तबगार नेता, त्यांना न्याय मिळालेला आहे. हा निश्चितपणे आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आनंद आहे. सर्वात महत्त्वाचं मी सांगतो, आमच्याकडं सांगलीला काल दादा आले होते आणि सांगलीचा पायगुण किती चांगला आहे हे आता सगळ्या राष्ट्रवादीला समजलं असेल. दादा रात्री बारा नंतर इथून गेले आणि आज निकाल दादांच्या बाजून लागलेला आहे. त्यामुळं सांगलीकरांना त्याचा अधिक आनंद झालेला आहे, एवढं मी या ठिकाणी नमूद करतो. सर्वजण इथं आमचे कार्यकर्ते सर्व इथं उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.